Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
जिल्हा परिषद निवडणुकीत खैरी मतदारसंघ सज्ज, सरपंच सुधीर जवादे पाटील यांची रोखठोक मुलाखत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खैरी मतदारसंघात राजकीय तापमान चांगलेच तापले आहे. या पार्श्वभूमीवर किन्ही जवादे येथील सरपंच तथा जिल्हा परिषदेसाठी प्राबल्य दावेदार सुधीर जवादे पाटील यांनी Updateइंडियाtv चॅनलला दिलेल्या मुलाखतीत आपली भूमिका स्पष्ट केली. मुलाखतीत त्यांनी सांगितले, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक व जबाबदार नेतृत्वाची गरज आहे. जनतेचा विश्वास आणि सहकार्य हेच माझं खरं बळ आहे. मी सत्तेसाठी नव्हे तर विकासासाठी मैदानात उतरलो आहे, असे ते म्हणाले. या दरम्यान जवादे पाटील यांनी ग्रामविकास, रोजगार निर्मिती, शिक्षण आणि पाणीपुरवठा या विषयांवर आपल्या आगामी आराखड्याची झलकही दिली. स्थानिक पातळीवर त्यांची विकासाभिमुख भूमिका आणि जनसंपर्कामुळे खैरी जिल्हा परिषदेसाठी त्यांचे नाव सध्या चर्चेत आहे. खैरी जिल्हा परिषद निवडणुकीतील दावेदारांमधील ही आतापर्यंतची सर्वात थेट आणि रोखठोक मुलाखत. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे व सहसंपादक रवींद्र राऊत.
राळेगाव तालुक्यातील किनी जवादे या ठिकाणी आलेलो आहेत. किनी जवादे हे गाव एक, त्या गावाला जवादे नाव जोडलेलं आहे, असं हे किनी गावा जवादे गाव आहे. या गावचे सरपंच सुधीरभाऊ जवादे आपण यांच्याकडे आलेलो आहोत. सदर पंचायत समिती होऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भात आपण त्यांच्याकडून काही चर्चा कर करण्यासाठी त्यांच्यासोबत आलेलो आहोत. आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. सुधीर भाऊ, तुमचं Updateइंडियाtv मध्ये हार्दिक स्वागत आहे.
Thank you.
आणि मला सांगा सुधीर भाऊ, आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहे सुरू होणार आहेत, त्याची रणधुमाळी पण सुरू झालेली आहे. काही पक्षांतर्गत पक्ष प्रवेश आहे, पक्ष बांधणी आहेत, या कार्यक्रमाला वेग आलेला आहे. सदर तुमचं जे खैरी जिल्हा परिषद तुमच्या किनी ह्याच्यात येतोय ते मला वाटतं ओपन महिला आहे जिल्हा परिषदसाठी आणि OBC आणि पंचायत समितीमध्ये एक सर्वसाधारण आहे.
O B C
तर या संदर्भात आपली भूमिका, आपण काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ता आहात, आपण प्रत्येक वेळी महाविकास आघाडीसोबत तुम्ही सोबत होते, खासदार साहेबाची निवडणूक आहे, लोकसभा आहे, विधानसभा आहे, सोबत होते आणि प्रत्येक वेळी तुम्ही काँग्रेसला बळकटी दिली आहे. या संदर्भात आता आपण जी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होऊ घातलेली आहे त्या संदर्भात आपली भूमिका काय राहील खैरी जिल्हा परिषद करता?
तर महत्वाचं एक हे सांगतो की किन्ही जवादे हे गाव राजकीयदृष्ट्या फार प्रगल्भ आहे आणि याला मोठा वारसा आहे. म्हणजे इथून आमचे खासदार साहेब निवडून आले होते. ज्यावेळेस काँग्रेस अडचणीत असते त्यावेळेस आम्हाला संधी दिल्या गेलेली आहे. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जेव्हा काँग्रेस अडचणीत होती त्यावेळेस भैयासाहेब जवादे आमचे आजोबा यांना संधी दिली होती आणि त्यांनी काँग्रेसमध्ये विजय प्राप्त केला होता. ज्यावेळेस इंदिरा गांधी सुद्धा पराभूत झाल्या होत्या, परंतु काँग्रेसची सीट हे यवतमाळ मतदारसंघ लोकसभा विजयी झाली होती. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा काँग्रेस अडचणीत आला तेव्हा तेव्हा आम्ही सोबत आणि नेहमीप्रमाणे सोबत होतो काँग्रेसच्या. तर पहिलेपासून आम्ही काँग्रेसचे लोक, आमचे वडील वगैरे स्वातंत्र्य संग्राम सेनानी होते, त्यांनी त्याचा त्याचा काही फायदा घेतला नाही किंवा ते हेही नाही घेतलं, परंतु आम्ही सुरुवातीपासून काँग्रेसच्या विचाराचे लोक आहोत. तर या याच्या पहिले आमचे डॉक्टर साहेब डॉक्टर भालचंद्र जवादे हे अपक्ष निवडून आले, कारण काँग्रेसने त्यावेळेस त्यांना तिकीट नाही दिली होती, परंतु अपक्ष ते निवडून आले होते जिल्हा परिषद वडकी त्यावेळेस होतं वरद.
भालचंद्र
तर अशी होती ते यांना मागच्या वेळेला काँग्रेसचे तिकीट मिळाली होती, त्यावेळेस फक्त आमचा काहीतरी एकोणीस मतांनी
बरोबर.
विजय थांबला होता. तर अशा वेळेसही आमच्यासोबत लोक आहेत आणि आमचा पारंपरिक मतदार आहे आमच्यासोबत आहे. आमचं स्वतःचं काम असं आहे की मी सरपंच आहे, बऱ्याच तीन तिसरी टर्म झालेली आहे आणि आदर्श गाव आहे, आदर्श सरपंच म्हणूनही आमचं काम आहे. त्याच्यानंतर सरपंच संघटनेचंही काम आहे आमचं. आमच्या जिल्हा परिषद खैरी वडकीमध्ये बत्तीस गावामध्ये आमचे चांगल्या पद्धतीनं बांधणी केलेली आहे. सोबत आमच्या मतदारसंघामध्ये हा नदीचा जो पट्टा आहे त्याच्यामुळे बेंबळा समितीचं आम्ही काम करतो, तर चांगल्या पद्धतीने लोकांशी जोडलेला आहोत. बेंबळाच्या पाणी वापर संस्था आमच्या एकशे अठरा पाणी वापर संस्था आहे पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये, राळेगाव विधानसभा म्हणजे बाबुळगावपासून तरी आपल्या याच्यातही एक तेवीस संस्था आमच्या जोडलेल्या आहे. खैरीसारख्या ठिकाणी दोन संस्था आहे, प्रत्येक गावामध्ये आमच्या संस्था आहे, लोक आहे, शेतकरी जोडलेले आहे. त्याच्यामुळे आमचा दावा हा भक्कम आहे आणि लोकांची इच्छा आहे की तुम्ही आतापर्यंत कधी इलेक्शन मोठं लढलेले नाही, त्याच्यामुळे तुम्ही जिल्हा परिषदला राहावं, परंतु आरक्षण हे महिला निघाल्यामुळे लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही कॅन्डिडेट द्यावा, त्याकरता लोकांचा आग्रह आहे. आमच्यासोबत सरपंच संघटनेचे लोक आहे, बेंबळाचे लोक आहे आणि सोबत काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे आणि यामुळे आमचा दावा हा आम्ही भक्कम मानतो.
सुधीर भाऊ, एक प्रश्न विचारतोय, जसं काही असं ठिकाणी म्हटलं जातंय का मोठ्या गावचा उमेदवार पाहिजे आहे, मोठ्या गावचा उमेदवार तो निवडून येतोय, पण त्याची कामाची कुवत पा असली पाहिजे असं पण एक काही मत आहे. सर्वसामान्य जनतेचा काम करणारा उमेदवार यावेळेस होणार आहे आणि मतदाराचा कौल दिसत आहे का म्हणजे उमेदवार नवा अशी एक भूमिका दिसत आहेत, उमेद नवा उमेदवार नवा, याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
निश्चितच लोकांना काम करणारा उमेदवार पाहिजे आहे आणि उच्च शिक्षित पाहिजे आहे. आपल्याकडला उमेदवार उच्च शिक्षित असून आम्ही सगळ्या पद्धतीने कामं करतो, लोकांचे सर्व सर्वसामान्य जनतेचे कामं करतो आणि मुख्य म्हणजे आम्ही गावात राहतो, म्हणजे मुंबई पुण्यात राहत नाही आणि गावात राहतो, त्याच्यामुळे लोकांना आम्ही सहज उपलब्ध होतो, आमचा संपर्क आहे आणि त्याच्यामुळे लोक स्वीकारतील, मोठ्या फरकाने आम्ही विजयी होऊ असं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
सुधीर भाऊ, अशा ठिकाणी काही माहिती पडलं आहेत का काँग्रेसच्या मतदार गोटातून किंवा जनतेच्या मत मतदारामधून दिसतंय का घराणेशाही यावेळेस नको बा, घराणेशाहीचा उमेदवार आम्हाला नको, मागच्या वेळेस जे चिठ्ठ्या दिल्या आहे त्यांना त्यांना तर मग सर्वसामान्य का काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना करायचं काय आणि त्यांनी काही आपलं हे करत राहायचं काय, याबद्दल आपलं काय भूमिका?
मगाचा मुद्दा असा होता लहान गावाचा, तर असं काही नाही आहे.
हम्म
याच्या पहिले जे आपण जिल्हा परिषद सदस्य लक्षात घेतले त्यावेळेस सदाशिव मडावी होते, ते अतिशय छोट्याशा पोडावरून निवडून आले होते. त्याच्यानंतर डॉक्टर साहेब होते निवडून, ते आमच्या गावातून निवडून आले होते. याच्या पहिले मागच्या टर्मला जे सदस्य होते तेही आमच्या गावातून निवडून आले होते. लहान गाव मोठा गाव हा नाही, कार्य तुमचं. आता आम्ही गावाच्या पलीकडे गेलेलो आहोत, म्हणजे आमचं काम जे एवढ्या संघटना हे सगळं बांधतो, तर आम्ही एक व्यक्ती जातीच्या पलीकडे गेलो आम्ही आणि कार्याच्या कार्यामुळे गावाचा काही प्रश्न राहिला नाही, गाव तर सोबत असते, परंतु आम्ही गावातल्या छोट्या गावाचा विषय नाही राहिला. काम आमचं असं आहे की काम आमच्या लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे आणि लोक आमच्यापर्यंत पोहोचले आहे, त्याच्यामुळे छोट्या गावाचा काही मुद्दा नाही आहे. हा जर कोणी गैरसमज करत असेल की मोठ्या गावातून उमेदवार दिला पाहिजे, तर ते याच्या पहिला इतिहास जर पाहिला आपण तर असं काही पूर्णतः यशस्वी होत नाही मोठ्या गावामुळे. ते लोकांनी जे काम आहे ते पाहायला पाहिजे आणि तसं करतात लोक.
हा भाऊ, मला सांगा, आता काही अशा पण गोटातून चर्चा येत आहेत का मतदारामधून येत आहेत तर आयात केले करण्यात आयात पण इन्कमिंग पण सुरू झाले काँग्रेसमध्ये, नेमकं म्हणजे जिल्हा परिषद खैरीवर डोळा ठेवून आयात पण काही ठिकाणी केल्या जात आहे, नेमकं याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
नाही, लोक स्वीकारत नाही आयात केलेला कोणी, कारण ते सहसा असा आहे, पक्ष आपला भूमिका करते, पक्ष सोयीचं पाहते आपल्या की म्हणजे निवडून असं काही नाही, छोट्या गावातलाही उमेदवार निवडून येऊ शकतो आणि एवढ्या मतदारसंघामध्ये बत्तीस गावामध्ये असं अशी गरज नाही बाहेरून उमेदवार द्यायची आहे. लोक सक्षम लोक आहे, त्याच्यामुळे असं काही बाहेरचा लोक स्वीकारणार नाही उमेदवार.
सदर तुमच्या काँग्रेसमध्ये आहे, तुम्ही काँग्रेस सदर प्रतिनिधी नेत्यांना असं काय अपेक्षित सांगू इच्छिता?
निश्चितच योग्यता असलेले उमेदवार द्यावे, गुणवत्तेवर निकष गुणवत्तेचा निकष लावावा आणि लोकांमध्ये सर्वे करावा. लोक कोणाकडे आहे, लोकांना कोण कोणाची प्रतिमा चांगली आहे, कोण आहे, शेतकऱ्यांसोबत काय आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न कोण उचलतो, हा महत्वाचा आहे ना.
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे
आम्ही शेतकऱ्यासाठी आंदोलन करतो, निस्वार्थपणे लोकांची सेवा करतो, हाही मुद्दा लोक लक्षात घेतील.
बरोबर.
त्याच्यामुळे पक्षाच्या पलीकडे, जातीच्या पलीकडे, सगळ्या गोष्टीच्या पलीकडे काही लोक आहेत, त्याच्यामध्ये आम्ही आहोत.
धन्यवाद. हे आपले सुधीर भाऊ जवादे होते, सरपंच किनी जवादे येथील, आणि यांनी आपली या जिल्हा परिषद पंचायत समिती उभारलेल्या निवडणुकीची स्पष्ट भूमिका दिली आहे. सदर पक्षाने कुठल्याही माणसाची निवड चांगल्या योग्यतेने जनक मताचा कौल हे बघूनच त्या उमेदवारी जाहीर करावं असं यांनी सांगितलं आहे. त्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. विदर्भ उपसंपादक विनोद मावरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.